थोडंफार समाजमन या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललं आहे की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास आहे. ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी, या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत. आणि <coughs> लोक जन आक्रोश का करतायत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसूभरसुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारचे सगळ्यांची भावना.
वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे, कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ही मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाही, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही SITला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी. जेवढ्या संपूर्ण Maharashtra तल्या 14 कोटी जनतेच्या मनाला लागलेलं हे प्रकरण आहे. 14 कोटी जनतेच्या मनातील हा राग जोपर्यंत या संतोष देशमुखांच्या जे हत्या करणारे आहेत, अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहेत, हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल, तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही.
तर आज mumbai मध्ये जनाक्रोश मोर्चा होत आहे. जशा पद्धतीने इतर जिल्ह्यांमध्ये लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले, mumbai मध्ये मात्र चित्र वेगळं आहे. mumbai मध्ये नेत्यांनी देखील पाठ फिरवलेली आहे. आपण देखील आझाद मैदानाला गेलेले नाही आहात.
नाही नाही नाही, मी आलेलो होतो. मला यायला या ठिकाणी ताई जवळपास 7 तास लागतात. मी 7 तासाचा प्रवास करून आलो होतो. मी एक ठिकाणी फक्त फ्रेश व्हायला गेलो, तिथून येईपर्यंत ठीक आहे. मोर्चाला कधीमध्ये माणसं कमी येतात, माणसं किती येतात यापेक्षा त्याच्या भावना, मोर्चाच्या भावना लोकांच्यापर्यंत गेल्या याच्यातच आमचं समाधान आहे.
पण mumbai मध्ये येऊन इथे आंदोलन करण्यामागचा उद्देश जो होता तो अनेकांनी बोलून दाखवला होता की सरकारला खडबडून जागं करायचं आहे. त्याच्यामध्ये जे खुनी होते, जे आरोपी होते.
ठीक आहे, काही जे आयोजक असतील त्यांच्या चुका झाल्या म्हणा किंवा मेगा ब्लॉक आहे, आणखी अनेक कारणं आहेत. त्या विषयावरती मला वाटतं न जाता मी एकच म्हणतो की आपल्या माध्यमातून ज्या काही भावना आहेत त्या भावना मला वाटतं स्पष्टपणे जनतेपर्यंत गेलेल्या आहेत.
आता बीड प्रकरणामध्ये दुसऱ्या एका प्रकरणामध्ये तुम्ही आवाज उपस्थित केलेला होता आणि यामध्ये तब्बल 1.25 वर्षानंतर आता DYSP.
दीड वर्षापूर्वी.
सव्वा नाही, जवळ 15 महिने झाले. सव्वा म्हणजे 12, 12.5, हा सव्वा वर्ष, ठीक आहे, सव्वा वर्ष. 15 महिने महादेव मुंडे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही. आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली IBN 18ला, ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का? त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकरू थांबलेलं आहे. त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का? किती करुणपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय, म्हणजे त्याची चूक काय आहे? त्याचा बाप गेलेला आहे आणि 15 महिन्यापर्यंत त्याच्या बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होतं आहे. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस 15 वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे आहे.
सांगा त्यांना मुंडे.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेत.